तळ कोकणात संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे चक्क मे महिन्यातच धबधबे प्रवाहित झालेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाळ्यात अनेक धबधबे प्रवाहित होतात आणि ते पर्यटकांना आकर्षित देखील करतात. कणकवलीतल्या मुंबई गोवा महामार्गापासून अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर असलेला सावडाव धबधबा हा प्रवाहित झालेला आहे. निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या सावडाव धबधब्याची खास झी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी मनमोहक ड्रोन दृश्य टिपण्यात आलेली आहेत आणि ही परेश कांबळी यांनी ही ड्रोन दृश्य टिपलेली आहेत. आणि या धबधब्यावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश परब यांनी.
स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो kokan, तुम्ही येऊन जावा, तुम्ही बघून जावा, प्रसन्न होतला मन, अशा प्रकारचे एक गीत आता प्रत्येकाच्या मुखात आहे आणि त्यात कोकणच्या सौंदर्यात भर पडली आहे. कारण ऐन मे महिन्यामध्ये या ठिकाणी धबधबे जे आहेत ते प्रवाहित झालेले पाहायला मिळत आहेत. आंबोली असेल, नापणे असेल, मांगेली असेल, सावडाव, शिवडाव यांसारखे अनेक धबधबे जे आहेत ते पर्यटकांना आकर्षित करत असतात. आता आपण आहोत कणकवली तालुक्यातील अगदी मुंबई गोवा महामार्गापासून अवघ्या 6 किलोमीटरवर असलेल्या सावडाव धबधब्याकडे. हा धबधबा आहे अगदी निसर्गरम्य अशा ठिकाणी हा धबधबा आहे आणि निसर्गाच्या कुशीतून खळखळत वाहत हा धबधबा खाली कोसळतोय आणि त्याचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी दरवर्षी या ठिकाणी लाखो पर्यटक जे आहेत ते या सावडावला येतात आणि भेट देतात आणि पर्यटनाचा मनमुराद असा आनंद लुटतात. आता अगदी मे महिन्यामध्येच हा धबधबा कोसळल्यामुळे या ठिकाणी आता पर्यटकांची हळूहळू रीघ जी आहे ती या धबधब्याच्या दिशेने वाटचाल करताना पाहायला मिळते. कॅमेरामन परेश कांबळीसह उमेश परब, झी मीडिया, सिंधुदुर्ग.